नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व पाचोरा भडगाव मतदारसंघातील मित्र, सर्व आप्तेष्ट सगळ्यांनी मनापासून मला शुभेच्छा दिल्या. व्हॉट्सअप, फेसबुक किंवा समक्ष फोनद्वारे ज्या काही शुभेच्छा दिल्या त्याचा मनापासून मी स्वीकार करतो आणि नवीन वर्षाच्या सर्व पाचोरा भडगाव जनते मतदारसंघातील जनतेला तसंच माझ्या गुढे वडजी मतदारसंघातील सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही आमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मतिमंद शाळेच्या ठिकाणी मतिमंद मुलांसाठी शाल वाटप किंवा गादी वाटप, काही विविध त्यांच्या शालोपयोगी साहित्य वाटप, माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना वही, पेन, पुस्तकं वाटप या सगळ्या गोष्टी आज विविध माध्यमातून सगळ्या केल्या. तसेच गुढे, खेडगाव, वडजी अशा विविध ठिकाणी सर्व कार्यकर्ते, मित्रपरिवार यांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा प्रत्यक्ष स्वीकारल्या आणि अशा पद्धतीने आजचा दिवस सगळ्यांनी मला मनापासून शुभेच्छा दिल्या. मनापासून सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील वर्षासाठी नवीन वर्षाच्या सगळ्यांना पुनश्च आणखी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.